नमस्कार सर्वांना, free learning n fun या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक काना आणि दोन मात्रा असलेली बाराखडी बघणार आहोत आणि त्याचबरोबर त्याचे काही शब्दही बघणार आहोत. आपण काय शिकत आहोत? एक काना आणि दोन मात्रा. काना आपण याच्या अगोदर शिकलेला आहोत. काना कसा असतो? हा झाला काना आणि दोन मात्रा. आता मात्रा सुद्धा आपण शिकलेलो आहे. एक मात्रा शिकलेलो आहे, दोन मात्रा शिकलेलो आहे. तर याच्यावरती आपल्याला द्यायच्यात दोन मात्रा. तर हे झालं एक काना आणि दोन मात्रा. समजलं? आता याचा उच्चार कसा असतो तो आपण अगोदर शिकलेला आहोत. कुठं शिकलेलो आहे? तर स्वरांमध्ये शिकलेलो आहे. तुम्हाला आठवतं का? अ, अला काना आ, त्यावरती दोन मात्रे औ. औषधाचा शिकलोय की नाही? सेम याचा जो उच्चार आहे औ, तोच हा उच्चार आहे. एक काना आणि दोन मात्रा, त्याचा उच्चार सुद्धा औ असा होतो. जसं अजून एक उदाहरण सांगते तुम्हाला. स्वरांव्यतिरिक्त आपण घेऊयात व्यंजनांमधलं च, चला काना चा, त्यावरती दोन मात्रे चौ. समजलं? जसं औ तसं चौ. तर याचा उच्चार काय होतो? औ. आता आपण घेणार आहोत बाराखडी. क, कला काना का, त्यावर दोन मात्रे कौ. ख, खला काना खा, त्यावर दोन मात्रे खौ. ग, गला काना गा, त्यावर दोन मात्रे गौ. घ, घला काना घा, त्यावर दोन मात्रे घौ. च, चला काना चा, त्यावर दोन मात्रे चौ. छ, छला काना छा, त्यावर दोन मात्रे छौ. ज, जला काना जा, त्यावर दोन मात्रे जौ. झ, झला काना झा, त्यावर दोन मात्रे झौ. ट, टला काना टा, त्यावर दोन मात्रे टौ. ठ, ठला काना ठा, त्यावर दोन मात्रे ठौ. ड, डला काना डा, त्यावर दोन मात्रे डौ. ढ, ढला काना ढा, त्यावर दोन मात्रे ढौ. न, नला काना ना, त्यावर दोन मात्रे नौ. त, तला काना ता, त्यावर दोन मात्रे तौ. थ, थला काना था, त्यावर दोन मात्रे थौ. The, दला काना दा, त्यावर दोन मात्रे दौ. ध, धला काना धा, त्यावर दोन मात्रे धौ. न, नला काना ना, त्यावर दोन मात्रे नौ. प, पला काना पा, त्यावर दोन मात्रे पौ. फ, फला काना फा, त्यावर दोन मात्रे फ. ब, बला काना बा, त्यावर दोन मात्रे ब. भ, भला काना भा, त्यावर दोन मात्रे भ. म, मला काना मा, त्यावर दोन मात्रे मौ. य, यला काना या, त्यावर दोन मात्रे यो. र, रला काना रा, त्यावर दोन मात्रे रौ. ल, लला काना ला, त्यावर दोन मात्रे लव. व, वला काना वा, त्यावर दोन मात्रे वो. श, शला काना शा, त्यावर दोन मात्रे शौ. श, शला काना शा, त्यावर दोन मात्रे शौ. स, सला काना सा, त्यावर दोन मात्रे सौ. ह, ह ला काना हा, त्यावर दोन मात्रे हौ. ल, ल ला काना ला, त्यावर दोन मात्रे लव. क्ष, क्ष ला काना क्षा, त्यावर दोन मात्रे क्ष. ज्ञ, ज्ञ ला काना ज्ञा, त्यावर दोन मात्रे ज्ञ. तर ही झाली आपली एक काना आणि दोन मात्रा असलेली बाराखडी. तुम्ही बघितलं, आपण लिहित लिहितच त्याचा उच्चार सुद्धा बघितलेला आहे. आता आपण बघणार आहोत एक काना दोन आणि दोन मात्रा असलेले काही शब्द. क, कला काना का, त्यावरती दोन मात्रे कौ, ल, कौल. ग, गला काना गा, त्यावर दोन मात्रे गौ, र. ग, गला काना गा, त्यावर दोन मात्रे गौ, र, र ला दुसरी वेलांटी री, गौरी. ह, हला काना हा, त्यावर दोन मात्रे हौ, द, हौद. स, स ला काना सा, त्यावर दोन मात्रे सौ, the, the ला काना दा, सौदा. च, च ला काना चा, त्यावर दोन मात्रे चौ, क, क ला काना का, चौका. च ला काना चा, च वर दोन मात्रे चौ, the, the ला काना दा, चौदा. च, च ला काना चा, त्यावर दोन मात्रे चौ, क, चौक. The, the ला काना दा, त्यावर दोन मात्रे दौ, त, दौत. न, न ला काना ना, त्यावर दोन मात्रे नऊ, क, क ला काना का, नौका. फ, फ ला काना फा, त्यावर दोन मात्रे फौ, ज, फौज.
म मला काना मा, त्यावर दोन मात्रे मौ न, मौन. म मला काना मा, त्यावर दोन मात्रे मौ त, मौत. श शला काना शा, त्यावर दोन मात्रे शौ क, शौक. म मला काना मा, त्यावर दोन मात्रे मौ ज, मौज. द दला काना दा, त्यावर दोन मात्रे दौ ड, दौड. ग गला काना गा, त्यावर दोन मात्रे गौ र व, गौरव. ग गला काना गा, त्यावर दोन मात्रे गौ त म, गौतम. च च वरती दोन च ला काना चा, च वर दोन मात्रे चौ क स, चौकस. च च ला काना चा, त्यावर दोन मात्रे चौ क श, श ला दुसरी वेलांटी शी, चौकशी. च च ला काना चा, त्यावर दोन मात्रे चौ क ट, चौकट. च च ला काना चा, त्यावर दोन मात्रे चौ प प ला काना पा ट ट ला दुसरी वेलांटी टी, चौपाटी. तर हे झाले एक काना आणि दोन मात्रा असलेले काही शब्द. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय शिकलो? एक काना आणि दोन मात्रा, त्यासाठी काय वापरलं जातं, कोणतं चिन्ह आहे ते शिकलो, त्याचा उच्चार कसा असतो ते शिकलो, एक काना आणि दोन मात्रा असलेली बाराखडी शिकलो आणि एक काना आणि दोन मात्रा असलेले काही शब्द शिकलो. तर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.